Hi guys, welcome to my blog. तर आज आपला चौथा दिवस आहे आणि आज आवरले लवकर. आणि अशा टाकी आहेत तिकडं, सगळीजण आंघोळ करत होती. मला टाकी झूम करून दाखवतो. तिथं आम्ही आंघोळ केली या साईडला, याच्या पुढच्या साईडला आंघोळ केली, देवाचं दर्शन घेतलं आणि आता उपवास सोडणार आम्ही. दर्शन घेऊन आलो आहे, आरती होणार, आरत्यानंतर आरती झाल्यानंतर उपवास सोडणार आणि पालखी वगैरे सगळं सोहळा बाहेरपर्यंत जिथपर्यंत होईल तिथनं आम्ही मग नंतर दुपारनंतर आमचा प्रवास आजऱ्याला. त्यामुळं बघूया कसं काय काय प्रवास होतोय.
आता आज आपल्या इथं आजऱ्याचे सुमित इन्स्टाचे फेमस आपल्या बाळूमामाच्या बग्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते शेवटी माझं डिलेट मारणार आहे.
<laughs> नाही नाही टाकणार तुमचं टेन्शन नका. तुमचं नशीब चांगलं की पाऊस पडायला नाही चार दिवस, त्यामुळे बघूया पंढरपूरला जायचं का नाही, प्लॅनिंग चालू आहे. इच्छा तर आहे सगळ्यांची, काय करायचं मग
काय उद्या जाऊया पंढरपूर जायचं ते तुमच्या बेतावर. आमचं काय नाही, सगळ्यांच्या बेतावर चालू दे हो.
चालते.
हो नाही, बकऱ्याला विचारा, बकऱ्यांना विचारा.
सगळ्यांना विचारून काय ते बघूया काय करायचं ते.
नाही आणल्या पैसे खिशात आहेत.
पैसे कुठे आहेत?
<laughs>
जरा थांबा, धीर जरा, तुमची व्यवस्था लावूया.
तुम्ही चला आजऱ्याला कधी येणार हो?
ते गुट्टा करा येतो म्हणाला तुमचा पॉवर टेलर घेऊन.
हा चालतंय, या तिकडे निवांत. होय
लांब काय तुला गाडी चार चाकी जायत नाही तुझं?
जातोय की.
येणार की,
टेम्पो नाही, त्यांच्या माप मॅक्सच्यापेक्षा गाड्या आहेत त्यांच्या.
माप गाडी आहेत. कुठलं गाव बोलू तुझं? पैलवान कुस्ती लावायची होती, काय आलं पैलवान बोलू ना, पळाला पैलवान. तर उपवास सोडायचा, उपवास सोडायचा. सिद्धनाथा नमः शिवाय, सिद्धनाथा नमः शिवाय, सिद्धनाथा नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, विठ्ठल गुरुदेव नमः शिवाय. आता आम्ही चाललोय बॅक टू होम आणि सगळी इथं बघा पॅकिंग फुल चालू आहे. बॅग आले झाल्या त्यामुळे पॅकिंग करायला पोरं.
बाबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. कुठं बघायला या आजराला? गेलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आम्ही चालू रिटर्नचा प्रवास झाला आमचा, चालू झाला आहे. गाडी निघाले बघा. गर्दी हळूहळू आता कमी व्हायला लागली. काही माणसं जी बसल्या जेवायला, अजून प्रसाद घ्यायला.
नको नको नको, वाटतं घ्या की जेवायला वाटणं म्हणणं घालायचं नाही.
हा.
हा, निवांत जाते की. दोन मिनिटं थांबल देवाच्या दारात.
चांग भलं, बाबाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. आता आम्ही नेक्स्ट दर्शन आम्ही पंढरपूरला घेणार आहोत. आमचं ठरलं आता पंढरपूरला जायला, मग बॅक टू होम. चलो बॉईज, बॉईज खुश आहेत. चला का बॉईज. बारामतीत आलेलो आम्ही. I love Baramati. Tractor बघा आलोय आम्ही आता इथं. पब्लिकला जरा ट्रॅक्टर बघायला, पब्लिक ट्रॅक्टर बघूया म्हणा लागले. हो, ते बारके घेऊन जा. तेवढे बारके बारके. हे बी नांगा मोठा आहे ना ह्याचा,
त्याचा कलर वेगळा आहे, ह्याचा कलर बी वेगळा आहे.
मोठा आहे रे ते. काय ते घ्या लवकर. कुठलं ट्रॅक्टर लगेच, ट्रॅक्टर कुठला ते घ्या लवकर, ठरवा लगेच काय ते. शेतकरी ट्रॅक्टर बघा आल्यात आमचे शेतकरी बघा. ट्रॅक्टर घ्यायचं प्लॅनिंग चालू आहे. घ्या लवकर काय ते. लई मोठी हवा नदी पात्रे जबरदस्त. हा, एवढी मोठी आहे पंढरपूरला बघा सगळं कसं आहे. एंट्री थांबा, आम्हा सोडू द्या. आमची गाडी आत आणि यांच्या सगळ्यांच्या बाहेर गाडी तर सोडून झालं त्याच नाही. कारण आमच्याकडे पास आहे, तसे हार्ड आहे. आमच्याकडे पास आहे, फायदा आम्हाला आला. पोहोचलोय पंढरपुरात आणि आम्ही आलोय पुढे चंद्रभागेमध्ये आलेलो आहे. काय आलं एवढं फास्ट असतंय पडत्या चैनी ते. अनुभव आहे तुमच्याकडे, चेन वाटला तुमची वाटतं यांची. लहान असताना आलेलो, त्याच्यावर आम्ही आत्ता आलोय. विषय हार्ड. एकादशी त्यावेळेला इथं गर्दी, फुल गर्दी असते. आता काय गर्दी नाही इथं. चप्पल बघा एवढे इथे, नुसता चप्पल आहे की नाही इथं पा. हा काय ना, नुसती चप्पल आहे, नुसती चप्पल आहे.
गर्दी नाही.
हो चप्पल आहे सगळी.
वाईट वाईट वाईट.
काय खरं नव्हे गाणं. आम्ही आलोय विठ्ठल विठ्ठल.
गर्दी जराशी कमी आहे आज, खरं पुढं आहे बऱ्यापैकी. शिल्पी काढी शिल्पी केवढी आहे बघा. गर्दी कमी आहे तरी, कमीच गर्दी आहे. हा व्यवस्थित लावा. हा
हरी ओम हरी ओम काहीतरी म्हण तरी रे बाबा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा
मी म्हणत आलो तिकडनं,
तिकडं म्हणून काय नाही येत म्हणाय पाहिजे ना.
मी म्हणालो ना आता ती त्यांना डिस्टर्ब या नको म्हणून मी काय बोलून झालोय. हसा की हसा की, अहो व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. काय रे पिल्ली बिल्ली आहे तुमची डुकराची? रान डुकर बघितले का असले ना बघा आवडती यू. होय पाठीून जा कुठतरी यायचं अंगावर. हे गाडी काढा आपली. झब्या नाही तर तेव्हा बघायला झब्या झब्या म्हणलं. फॅन्ड्री फॅन्ड्री फॅन्ड्री.
राम चला जाऊ पंढरीला.
राम कृष्ण हरी. हा दर्शन झालेलं आमचं ओके मध्ये. काय मी सांगतोय, पाणी बघा, कृष्णाचं पाणी बघा केवढा इथं. ट्रॅक्टर बघा ह्यो. केवढं पाणी आहे बघा, लई पाणी आहे इथं. आम्ही आता जुना पाटील धाबा अक्का मसूर आहे, कोल्हापूर जिल्ह्यातच आहे. बघूया कराडचा आम्ही माहिती आहे, कराडमध्ये आम्ही बऱ्याच वेळेला खाल्लेला आहे. इथलं बघूया खाऊन कसं आहे. पापड खाऊन संपलं तरी अजून याय नाही. काय भानगड, किती वेळ झाला याला? अक्का मसूर आलेला आहे, बघू आपण टेस्ट करून बघूया खाऊन कसा आहे. आम्ही आता पोचलो आहे अर्जुनवाड्यामध्ये आणि ब्लॉग इथे एंड करतो. ब्लॉग जर आवडला असेल तर ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथनं पुढं पण आम्ही वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया अजून कुठं कुठं जायचं चालू आहे प्लॅनिंग. बाळूमामाच्या काही गोष्टी आम्ही तिकडे जाणार आहे, माहिती घेणार आहे. बघूया कसं काय काय होतंय. गँग आमची आहे सोबतच. <laughs> चला जय बाळूमामा. हेच ते घर आहे बघा, जिथं आम्ही बाळूमामाचं जिथं जन्म ठिकाण आहे तिथं बघितलं आपण घरी. मामाच्या हातातली काठी आहे, पाया पडलो मी पण.
बाळूमामान त्यावेळा दिलेला.
बाळूमान तेव्हा दिला बघा. जन्मस्थान जवळ ताट आहे बघा हे बाळूमामाचं.
हॅलो, तुमचं गाव कोणतं?
आजरा.
आजरा. मग इकडे कसं काय आला म्हणायचं?
आलो शे बाळूमामा सेवा करायला.
तुम्ही आता दोन तीन दिवसाला आम्ही बघितले सारखं व्हिडिओ करते आले.
हा हा व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे बाळूमामाचा प्रसार व्हायला नको जगभर.
हम्म.
हा
मग तुम्हाला आता इथं आल्यानंतर कसं वाटतंय सेवा करताना?
एक नंबर वाटते बाळू बाळूमामा सेवा करायला एक नंबर वाटते. काय इथलं वातावरण चांगलं आहे, एक नंबर.
मग आता किती दिवस राहणार आहे इथे तरी?
आता सगळी इथला कार्यक्रम झाला की जायचं.
सेवेत काय काय आता तुम्ही करताय म्हणायचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सकाळी काय प पाचला उठायचं, आवरायचं, आंघोळ करायची, नंतर मग जायचं चहा प्यायचा, नंतर नऊ वाजता हे असते आरती असत्या, आरतीनंतर मग जेवायचं, साडेनऊ दहाला जेवल्यानंतर डायरेक्ट जायचं दिवसभर ते बाळूमामाची बकरी घेऊन दिवसभर जायचं आणि दिवसभर सेवा करायची आणि संध्याकाळी सहाला यायचं परत इथं चहा वगैरे प्यायचा, मग असं आपण गप्पा मारत गप्पा मारत बसायचं आणि नऊला परत आरती असत्या, आरती झाली की मग जायचं, आरती करायची आणि जेवायचं, जेवले की मग झोपायचं.
प्रसाराचे
तुम्ही दरवर्षी येताय काय पहिल्यांदा झाला?
नाही नाही या वर्षी या वर्षी यायला लागले. आमचे पप्पा दरवर्षी येतात, पप्पांना जरा काम लागलं इकडे तिकडं, मग पप्पा म्हणाले जरा जाऊन ये जा, कसं असते बघ, सेवा करून ये जा.
हम्म. हम्म.
म्हटलं येऊया म्हटलं, बघूया कसं असते.
मग आता तो मग आता तुमच्या संगत कोण कोण आल्यात गावाकडनं?
माझ्यासोबत अवधूत, अवधूतचे सगळे सहकारी मित्र परिवार कापशीतनं आलेले आहेत. ते काय अर्जुन वाड्यात, सॉरी अर्जुन वाड्यातनं आलेले आहेत, मकरंद आलेला आहे, संदीप पाटील आलेले आहेत, भारत पाटील आलेले आहेत,
अर्जुन अर्जुन संदीप भारत पाटील आणि कोण नितीन सातवेकर,
नितीन सातवेकर आलेले आहेत
आनंद आरागडे,
आनंद आराडे,
आणि आनंद रागडे आलेले आहेत आणि मोहन मोहन पाटील.
मोहन पाटील,
आपल्या वाल्या ते सांगा हो, हनुमंत लुगडे.
हनुमा हनुमंत लुगडे,
भारत
आणि यांचं बी यांचं नको, ही इंटरव्ह्यू घ्यायला.
हे परशुराम तिप्पे इंटरव्ह्यू घेणारे परशुराम तिप्पे तिप्पे भाई
हा आणि परशुराम आणि माझे इंटरव्ह्यू घेणारे परशुराम तिप्पे, तिप्पे भाई.
तिप्पे भाई.
आणि काय विचारायला विचारा.
जेवणाचं कसं नियोजन?
जेवणाचं नियोजन कसं काय आहे इथे?
जेवणाचं चांगलं आहे, जेवणाचं नियोजन व्यवस्थित आहे, सगळे सहकारी मदत करतात आणि जेवणाचं गावकरी ते नेत्यात मदत करतात आणि भक्तिमय वातावरण असते इथं, त्यामुळं व्यवस्थित जेवण वगैरे देतात, काय कमी पडत नाही कोणाला, व्यवस्थित सगळेजण जेवतात.
म्हणजे बघा नंबर म्हणजे बघा नंबर चारमध्ये येण्यास काय हरकत नाही जरी आषाढीला.
हा आषाढी कार्तिकीला इथे यायला काय प्रॉब्लेम नाही यायला, आणि चार नंबरच्या या बघ्यात यायला काय प्रॉब्लेम नाही आणि चांगला असते इथं वातावरण पण चांगलं असते.
असंच नाही कुठल्याही
आणि तुम्हाला खरंच बाळूमामाची तुम्ही बघता असाल तर तुम्ही इथं सेवा करायला तुम्ही येऊ शकताय, मनापासून तुमची सेवा करायची असेल तुम्ही या इथं येऊन बाळूमामाच्या बकऱ्यांचे राहून दोन चार दिवस का असताना येऊन इथं सेवा करायला तुम्हाला काय हरकत नाही, ती बाळूमामाची सेवा शंभर टक्के होऊन जाते.
तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल आभार आहे.
आणि
तुमची आम्हीच तिकडून आल्या ना आल्याचा आणि व्हिडिओ करता करता जा तरी सुद्धा आम्ही तुमची इंटरव्ह्यू घेतल्या घेतल्याबद्दल तुमचा आम्ही धन्यवाद आहे.
धन्यवाद. चला तुमच्याबरोबर राहून मला चार पाच दिवस भारी वाटलं. असंच पुढच्या दरवर्षी यायचा माझा प्रयत्न आहे, बघूया कसं काय काय होते.
नाही, नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
आणि
आम्ही नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्षी आल्यानंतर नक्कीच सहकार्य व्हिडिओ लाईक ते करू.
व्हिडिओला लाईक लाईक शेअर करण्यासाठी
आणि ह्या वर्षी करणार नाही,
नाही, चालू
या वर्षी पण प्रसार
हा
वर्षी व्हिडिओला लाईक प्रसार ते आम्ही नक्कीच करू आणि फॉलोअर्स यावर्षी भरपूर वाढवू.
तुमचा चालूच आहे, चालूच आहे. आनंद आठवले तुमचं तुमच्या मुलाखतीचं मेन कार्यकर्ता आनंद
मुलाखतचे मु- मुलाखतीचे आता अर्जुन झालेली आनंदा ढोले यांची रील्स आम्ही सर्वजण पाहतो आणि त्याला लाईक करतो,
ढोले यांचं मुलाखत रील्स आम्ही बघितली.
आणि व्हायरल करतो.
व्हायरल करतो.
व्हायरल करूया.
खूपच सुंदर आहे व्हिडिओ.
तुमचं चॅनल व्हायरल करूया, खूप प्रसिद्धी करूया मन.
व्हिडिओ तुमचं खूप
हम्म.
तुमचे चॅनेल खूप प्रसिद्ध करूया.
हा.
चॅनेल तुमचं चांगलं आहे, आम्हाला
अतिशय चांगला.
च- तुमचं चॅनल अतिशय चांगला आहे, आवडलं.
आवडलं आहे.
ओके, धन्यवाद.
Okay, thank you. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.